धैर्यशील मोहिते पाटील,
लाईव्ह चालू आहे आता.
वैभवराजे जगताप, ते मंच आणि तमाम जमलेले माझे बंधू बंधू, मी मुद्दाम ह्या स्टेजवर बोलायसाठी आलो. शरद पवार आले त्या दिवशी मी स्टेजवर आलो, परंतु तिथे नंबर लागला नाही. आज नंबर लागला, हे असं मी म्हणतो माझं भाग्य झालं. बंधूंनो, एक सांगतो तुम्हाला, दोन माणसं तीन माणसानं हा देश दाबून टाकला. एक पंतप्रधान नरेंद्र मोदी, दोन पिठाचा आपला शहा, तिसरा पण ते काय म्हणतात त्याला? फडणवीस. त्या ठिकाणी काय केलं, आपल्या देशाचं वाटोळं करायचं काढलं. रात्र वायऱ्याची आहे, जागरा जाग. एक लक्षात धरा, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे ताकद हे ईडी आहे, ईडी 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 ईडीने जर दाबतात कुणाला बी. माणसं पेट्यात, मोठी मोठी माणसं पेऊन गेली. तुमच्या आमच्यासारखीची काय कथा आहे? तुमच्या आमच्यासारखी गरीब आपला हात असं खाली वाकून खाली वाकून चालतंय. एक लक्षात धरा, अशी ही गोष्ट आहे. दुसरी ताकद ईडी आहे त्यांच्याकडे, एक पैसा, दुसरी ईडी, आणि तिसरं महत्वाचा मुद्दा कळीचा मुद्दा, मुसलमानाचं कुठं टक्के झालं काय झालं की आधी तर डबडं वागायचं, आधी दणका द्यायला सगळे पेपरमध्ये मुसलमानाचं काय झालं म्हणजे विरोध झाला पाहिजे, काहीतरी विरोध होऊन आपल्यासारखी सगळी झाली पाहिजे, ही त्यांची भावना आहे. म्हणजे द्वेष भावना, एकमेकांचं द्वेष पसरायची, अशा त्यांच्या भावना आहे. त्या दृष्टीनं बंधूंनो एक लक्षात धरा, मला असं म्हणायचंय, महाराष्ट्र हा शिवाजीचा आहे. तुम्ही शिवाजी हे सिंह होते, सिंह वाघ, आणि वाघाच्या ह्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आहात. तुम्ही सिंह म्हणूनच जगलं पाहिजे आणि सिंह म्हणूनच तुम्ही राहिलं पाहिजे. कुणाची भीती बाळगली नाही पाहिजे. दोन बघा गरीब माणसं आमची कशी बसली, काय नाही मुद्दाम ऐकायला आले, म्हणजे ही श्रद्धा आहे करी. दुसरी गोष्ट एकच आहे मला म्हणायचं की एक सिंह पिल्लू, सिंहाचं पिल्लू एक गोष्ट टाकतो आणि माझं मी संपवतो. एक सिंहाचं पिल्लू शहरामध्ये पळत होत, सिंहाच्या सिंहाने बघितलं, आईला आपलं ही जातीचं कसं काय चाललं बघायच्या जवळ गेला आणि त्याला मला इकडे यायचं गेलं कुठे हिरी पहिली आणि म्हणा आपलं भीम दाखवलं आणि त्याचं तू कोण आहे मला मारता काय नाही, तू सिंह मी सिंह. आणि बेजार काही म्हणला ते गर्जना जोरात जोरात गर्जना द्यायला लावली आणि मग हाताळलंय सगळं रान. तसं ही सगळं रान हादरून टाका. अजिबात भाजप दिसलं भाजप की भाजप बाजूला हटाव, ही ही करा, दुसरं काही नाही. अजून एक मुद्दा सांगतो, उठून सुटून मोदी उठलं की सुटलं. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, काँग्रेसची टीका. अरे काय काँग्रेसची, काँग्रेसनी हे देश स्वतंत्र करून दाखवला आणि तू मजाच गभरू मारतो, मजा वाटतो. त्यांची टीका करायची काय तुझी लायकी, लायकी आहे का त्याची? विचार करायची दोष इंदिरा गांधींनी, राजीव गांधींनी देशासाठी आपलं बलिदान दिलं. इंदिरा गांधी तर म्हणत होत्या तसं काय काळजी करू नका, मी घाबरत नाही आणि घाबरणारा माणूस बी नाही. फक्त वय जास्त आहे, असं करणार नाही मी, ते खडखड करत नाही. हो काय हा नाही, वय झालं त्याच्यामुळे थोडं कापड होणार आणि थोडं होतच मला त्याच्यामध्ये काय वा जे खरं आहे ते खरं बोललंच पाहिजे. हा खोटं बोलून चालत नाही, खोटं बोलायचं नाही आणि कुणाला फसवायचं नाही. एक ध्यानात आलं पाहिजे, चंगवानामध्ये बांधला पाहिजे. आश्वासन कुणाला दिलं त्यालाच मतदान केलं पाहिजे, दुसऱ्याला उभा सुद्धा केलं नाही पाहिजे. अशा तऱ्हेने वागलं पाहिजे. सिंहाची गोष्ट.